श्रीधर नावाचा एक ब्राह्मण कर्नाटकात राहत होता. तो पोटदुखीच्या आजाराने बेजार झाला होता. त्याने अनेक वैद्यांची औषधे घेतली. पण काही फरक पडला नाही. म्हणून तो गाणगापूरला गेला. तेथे जाऊन त्याने काही दिवस श्री दत्तगुरूंच्या पादुकांची पूजा केली. एक दिवस त्याला पोटदुखीचा खूप त्रास होऊ लागला. तेव्हा त्याला पहाटे पहाटे श्री दत्तमहाराजांनी स्वप्नांत येऊन दृष्टांत देत सांगितले, श्रीपुरीच्या झाडाच्या पानांचा रस काढून त्यात सुंठ आणि सैंधव घालून त्या मिश्रणाचे तीन दिवस भक्षण कर. त्याने पोटदुखी थांबेल. त्यानंतर सकाळी त्याला जाग आली तेव्हा तो श्रीपुरीचे झाड शोधू लागला. पण श्रीपुरी कुठल्या झाडाला म्हणतात हे त्याला ठाऊक नव्हते. गावकऱ्यांना विचारले असता त्यांनाही ठाऊक नव्हते. त्या रात्री त्याला पुन्हा स्वप्नांतून दृष्टांत झाला. तेव्हा दत्तगुरूंनी स्वप्नांतल्या दृष्टांत सांगितले. अक्कलकोटला जा. तेथे श्री स्वामी समर्थ आहेत. ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील. त्यानंतर श्रीधर ब्राह्मण सकाळी उठल्यावर तो अक्कलकोटला जायला निघाला. तो दोन दिवसांनी अक्कलकोटला पोहोचला. तेव्हा श्री स्वामी विहिरीजवळच्या कट्ट्यावर बसले होते. त्याला बघून स्वामी चटकन बोलले, या, आम्ही तुमचीच वाट पाहत बसलो होतो. अकरा. तेव्हा त्याने स्वामींना वंदन केले. तेव्हा लगेच स्वामी बोलले, अरे लिंबाच्या झाडाला श्रीपुरीचे झाड म्हणतात. अक्कलकोटात श्रीपुरीची खूप झाडे आहेत. त्याचा पाला घेऊन रस काढ आणि त्यात सुंठ आणि सैंधव घाल. ते मिश्रण तीन दिवस घे. तीन दिवसांनी तुला पूर्ण बरे वाटेल. त्याने ते औषध घेतल्यावर त्याची पोटदुखीची व्याधी पूर्णपणे बरी झाली. आपल्या गावाला जाऊन त्याने श्रीस्वामींची लीला सर्वांना सांगितली. तेव्हापासून तो स्वामींचा परमभक्त झाला. श्री स्वामी समर्थ एकदा सेवेकरी मंडळींना घेऊन येळमेली या गावी गेले असताना तिथून पुन्हा परत येताना मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे सगळे सेवेकरी तेव्हा काळजीत पडले होते. तेव्हा स्वामी मेण्यातून उतरून पायी चालू लागले. पावसामुळे सर्व सेवेकरी मंडळी भिजून चिंब झाली होती. गुडघाभर पाण्यातून वाट काढत सर्व मंडळी दगरगाजवळ आश्रयास गेली. थंडीमुळे सगळेजण कुडकुडत होते. त्यात एकही गाव जवळपास नसल्यामुळे खाण्यापिण्याची व्यवस्था झाली नाही.
तेव्हा मंडळी स्वामींना बोलली, स्वामी, या पावसामुळे मोठी अडचण झाली आहे. कोठेही कोरडी जागा उरली नाही. तेव्हा काहीतरी मार्ग काढा. तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, तुम्ही पर्जन्याला आमची जागा सोडून वर्षाव करायला सांगा. तेव्हा सर्व सेवेकरी मंडळींना तसे सांगताच पर्जन्याने आज्ञा पाळली. पर्जन्याने स्वामींचे स्थान सोडून इतरत्र वर्षाव सुरू केला. स्वामींची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री समर्थ माऊली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.